नमस्कार, मी अपर्णा. अस्सल स्वादमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण तिळाचे लाडू कसे करायचे ते बघू. तिळाचे लाडू करताना ते कडक होतात, मग ते लहान मुलांना तसेच वयस्कर मंडळींना खायला जमत नाही. पण योग्य पद्धतीने जर का हे लाडू बनवले तर सर्वच आवडीने खातील. तर असे लाडू बनवताना नक्की काय करायचं तर पूर्ण माहितीसहित रेसिपी असणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण पाव किलो तीळ घेतलेत. तीळ हे पॉलिशवाले घेतलेत, बिना पॉलिश घेतले तरी तिळगुळ हे छानच होतात. जे असतील ते घेऊ शकतो. आणि पाव किलो तीळ असतील तर त्यासाठी पाव किलो गूळ घेतलाय. हा गूळ चिक्कीचा आहे. गूळ वापरताना चिक्कीचाच वापरायचा, साधा वापरला तर लाडू वळणार नाहीत. तर तीळ आणि गुळाचं प्रमाण समान घेतलंय. आणि इथे आपण शेंगदाणे भाजून साल काढून घेतलेत आणि त्याचे असे दोन भाग फोडून घेतलेत. आणि हे दोन मोठे चमचे एवढे घेतलेत आणि दोन मोठे चमचे भाजकी चणा डाळ घेतले. हे असं डाळ शेंगदाणे टाकले तर लाडूंची चव आणखी वाढते. आता आपण जे पाव किलो तीळ घेतलेत ते भाजून घेऊ. तर गॅसवर कढई ठेवून घेतले. आता यामध्ये तीळ टाकू आणि गॅस लावून गॅसची फ्लेम स्लो टू मीडियमच्या मध्ये ठेवून छान एकसारखे भाजून घेऊ. तीळ भाजताना सतत परतत राहून व्यवस्थित भाजून घ्यायचे, म्हणजे तीळ व्यवस्थित भाजले जातात, कच्चे राहत नाहीत. आणि इथे आपण तीळ हे एकदम एकसारखे छान भाजून घेतलेत. तर असे भाजायचे म्हणजे लाडू हे खूपच चविष्ट होतात. इथे तुम्ही बघू शकता आपण भाजलेल्या तिळांचा रंग आणि हे आहेत कच्चे तीळ. तर असे छान गोल्डन रंगावर एकसारखे भाजून घ्यायचे, म्हणजे लाडू खाताना ते घशाला खवखवत नाहीत. आता हे काढून घेऊ, गॅस बंद करू आणि एका बाउलमध्ये काढून घेऊ. इथे आपण तीळ काढून घेतलेत. आता ह्याच कढईत एक चमचाभर साजूक तूप टाकून घेऊ. तर हे बघा, आपण पोहे खातो त्या चमच्याने एक चमचाभर इतकं तूप टाकून घेतलंय. इथे आपण तुपाऐवजी तेल सुद्धा वापरू शकतो. आता यामध्ये पाव किलो चिक्कीचा गूळ घेतलाय, तो टाकून घेऊ. गॅसची फ्लेम ही स्लो ठेवायची. आता गूळ हा पूर्ण विरघळून घेऊ. गूळ विरघळतोय तोपर्यंत आपण एका ताटात थोडंसं तूप टाकून घेऊ. तर एक छोटा चमचा इतकं तूप टाकून व्यवस्थित लावून घेऊ. तर इथे आपण तूप व्यवस्थित लावून घेतलंय, बाजूला ठेवू. आणि इथे आपला गूळ एकदम व्यवस्थित विरघळलाय. तिळाचे लाडू कडक होऊ नयेत यासाठी काय करायचं, तर या गुळाच्या पाकात एक चमचाभर पाणी टाकून घेऊ, म्हणजे पाक हा घट्ट होत नाही आणि तयार होणारे लाडू हे छान होतात, कडक होत नाहीत. तसेच एकदा का गुळाचा पाक झाला की तो जास्त शिजवायचा नाही, जास्त जर शिजवला तर लाडू कडक होतील. इथे आपला पाक तयार आहे. आता तीळ भाजून घेतलेत, यामध्ये भाजकी डाळ आणि शेंगदाणे ते टाकून घेऊ आणि हे सर्व पाकात टाकून घेऊ. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि ओलसर वाटत असेल तर अगदी अर्धा मिनिटवर परतून घेऊ. इथे आपलं हे मिश्रण एकदम व्यवस्थित तयार झालंय. आता तूप लावून ठेवलेल्या ताटात काढून घेऊ.
गॅस बंद करून घेतलाय आणि इथे आपण सर्व मिश्रण ताटात काढून घेतलंय. आता हे गरम असतानाच लाडू वळून घ्यायचे. आता हाताला थोडंसं तूप लावून घेऊ किंवा तेल लावून घ्यायचं, म्हणजे मिश्रण हाताला चिकटणार नाही. इथे आपण हाताला थोडंसं तूप लावून घेतलंय आणि असं थोडं थोडं मिश्रण हे बाजूला करून घ्यायचं आणि थोडंसं थंड झालं की लाडू वळून घ्यायचे किंवा असं चमच्याने बाजूला करायचं. तर एवढं लाडू एवढं मिश्रण बाजूला काढून घ्यायचं आणि वरील मिश्रण काढून घ्यायचं पहिल्यांदा, म्हणजे वरील मिश्रण थंड होतो येतं आणि आतील हे गरम असतं आणि थोडंसं थंड होत आलं की लाडू पटकन तर वळतोच, पण चटके पण लागत नाहीत. असे छान लाडू वळून घ्यायचे. आपण पहिल्यांदा थोडं थोडं मिश्रण बाजूला करून ठेवलं आणि थोड्या वेळाने ते लगेच छान गोल करून घ्यायचे, म्हणजे लाडू एकदम व्यवस्थित होतात. असेच आपण थोडं थोडं करत बनवून घ्यायचे आणि इथे आपले सर्व लाडू वळून तयार झालेत आणि हे लाडू हलकेसे गरम वाटतात. आता पुन्हा एकदा एक एक करून असे छान गोल करून घ्यायचे. हे बघा किती छान गोल गरगरीत असा लाडू तयार झालाय. तर असे छान लाडू तयार करून घ्यायचे. इथे आपले लाडू छान तयार झालेत, मस्त मोकळे मोकळे झालेत, अजिबात चिकटलेले नाहीत. आता आपण एक लाडू फोडून बघू. तर मस्त लगेच फुटलाय, अजिबात कडक झालेला नाही. तर ह्या पद्धतीने तिळाचे लाडू म्हणजेच तिळगुळ तुम्ही नक्की करून बघा, खूप छान होतात आणि अजिबात बिघडत नाहीत. आणि आजची आपली तिळगुळाची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेलवर पण क्लिक करा, म्हणजे पुढे येणाऱ्या नवनवीन रेसिपी व्हिडिओची नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला येईल आणि कुठलीच रेसिपी मिस होणार नाही. तर पुन्हा भेटू अशाच एका साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपी व्हिडिओमध्ये. धन्यवाद.